बाई.
तेव्हा का त्यांची संख्या होती. बघू व्हिडिओ बघ ना इकडं. आओ हरी काही बोलती. हे बघा मित्रांनो, यांची बॅग रेडी झालेली आहे, चालले बघा हे. पप्पाला पण नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघू शकतात आज नाही का हे आले होते संभाजीनगरला. कशासाठी आले तुम्ही?
तर मित्रांनो, रुपालीला आणि मुलीला भेटायला आलतो. रुपाली इकडे तिच्या मम्मी पप्पाकडे दर 8 दिवसाला येत असतो. आज परत मी आलतो, मी आणि आई. आई खाली आहे, तुम्हाला दाखवूच. पण आपण इकडे वरती आलतो व्हिडिओ शूट करण्यासाठी, बघू शकता.
हा, हे बघा आम्ही आता व्हिडिओ शूट करणार आहे बघा गच्चीवर. बघा किती मोठं संभाजीनगर आहे.
इकडे रुपाली ते संभाजीनगरला राहते, तिचे मम्मी पप्पा आणि बाळ पण आपलं इकडेच आहे. आता नवीन वर्षाचं
हा, आमचं बाळ झोपलेलं आहे म्हणून आम्ही वरती आलो बघा व्हिडिओ शूट करायला.
तर लवकरच आपण आता बाळाला सुद्धा आपल्याकडे नेणार आहे, 15 दिवसात राहणार आहे.
हा, तर आम्ही नाही का आता नवीन वर्षाचं नाही का एक नवीन व्यवसाय सुरू करणार आहे बघा.
तर मित्रांनो, आपण आता हॉटेल सोडलेली आहे. जी हॉटेल टाकली होती ती काही कारणास्तव आपण हॉटेल सोडली, त्यामुळे आता आपण लवकरच नवीन वर्षाचा एक नवीन बिझनेस टाकणार आहे, व्यवसाय.
हा, तुम्ही चांगल्यापैकी सपोर्ट करा, आम्हाला फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे.
त्या व्यवसायाला चांगला सपोर्ट करा आणि व्यवसाय काय असेल नक्की कमेंट करून सांगा.
हा, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, ह्याच ब्लॉगच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा काय व्यवसाय असेल आमचा. तर त्या हॉटेलला कोणी भेटायला जाऊ नका आम्हाला, आम्ही त्या हॉटेलला नाही राहणार, त्याच्यामुळे तुम्हाला परत त्या ब्लॉग व्हिडिओमध्ये सांगतो आहे आम्ही.
तर मित्रांनो, असाच सपोर्ट आमच्या शेतकरी जोडीच्या पाठीमागे राहू द्या. आणि आता मी जाणार आहे, आता मी चाललोय, रुपाली इकडेच आहे, आई खाली आहे, शिर्डीला जाणार आहे.
एवढ्या शिर्डीला सुद्धा चालले मित्रांनो, मला नाही घेऊन चालले.
आता हिला कुठंच नेता येत नाही 2 वर्ष मित्रांनो, बाळ मोठं होऊस तर.
हा, हे तिला सुद्धा तुम्ही ब्लॉग व्हिडिओ काढता ना?
तर
हा,
तिचा सुद्धा ब्लॉग व्हिडिओ येणार आहे कंटिन्यू, चांगल्यापैकी सपोर्ट करा. आणि आता आपल्याला जायचं आहे खाली. आता मी चाललोय संभाजीनगर आपलं गावाकडं जालन्याला.
तुम्हाला खाली मी मम्मी पप्पा आत्या काय करते ते सुद्धा दाखवते.
जाय ब्लॉग.
चला आता ब्लॉग कंटिन्यू करा बघा आपला. तर मित्रांनो बघा आता मी चाललेलो आहोत खाली. हे बघा हे किती फास्ट चालले गेले पण खाली. चला आता मी नाही का तुम्हाला आमच्या घरातली फॅमिली दाखवते. तर ब्लॉग कंटिन्यू करा आपला. तर मित्रांनो आता नाही का आमचे व्हिडिओ शूट झालेले बघा. तर आता आले बघा मी घरी, तर तुम्हाला आता आमची फॅमिली दाखवते मी.
तुम्ही असं
चला हे बघा मित्रांनो, हे आले बघा वरून खाली येऊन बसले पण इथं कावाशिक. हे बघा इकडे आहे आत्या आणि इकडे आहे बघा माझे पप्पा. हाय करा ना. हे बघा इकडे आहे माझी मम्मी. हे बघा, बोला ना पप्पा काहीतरी. हा बोला ना काहीतरी, काहीतरी बोला ना.
काय बाबा, आज आलेले एक मुलगी पाहिला रुपालीची, रुपालीचा नवरा आणि सासू रात्री होते. आता इथं जालन्यामध्ये आम्ही सध्या आता जालन्यातून जाणार आहे ते त्यांच्या गावाकडं.
झालं ना?
मित्रांनो, त्यांना बोलता येत नाही बघा. ते आम्ही जालन्यात नाही, आम्ही संभाजीनगरला आहे. आणि आमचं बाळ, हा, आमचं बाळ बघा याच्यामध्ये झोपलेलं, तुम्हाला दाखवते मी.
संभाजीनगरामध्ये लोक माझ्या घरी लोकांचे पैसे टपाटी पाहिजे.
हा, हे बघा कसं झोपलं.
पाटील बोलून येतील मग.
बोला ना काहीतरी, बोला ना, नाही बोलत का?
इकडं आई बोलला.
आई बा इकडं, आत्या इकडं बघा, असं बोला काहीतरी, बोला ना. तर मित्रांनो बघा आता हे बघा आमची आरू उठलेली आहे. हे बघा कशी खेळती, ते बघा त्यांनी संग खेळती.
डंबुई गोगी बाई.
बघू हिडं बघ ना इकडं, आओ हरी कशी बोलती. हे बघा मित्रांनो, ह्यांची बॅग रेडी झालेली आहे, चालले बघा हे.
बर,
पप्पाला पण जायचंय गावाकडे, म्हणून पप्पांना नवीन शर्ट घातलं, बघा वेगळंच होतं बघा, हाय ना?
चाललो आम्ही आता, टाटा.
हे बघ बाई, चाल बाय बाय कर, कर बाय बाय.
कशी करते. डमा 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 डमा, चलो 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 चलो. बायाला घेऊन आले मी, म्हणलं चल बाल बघायला आता.
बोला काहीतरी.
बाया मला चल, काम आवरलं होतं शेतातलं, म्हणलं चला या एकदा बघून. झोपली ती, उठलीच नाही ती, झोपली.
त्यांच्यासोबत व्हिडिओ काढाय ना बघा आता ते.
उठा लागली आता, उठली उठली.
आता उठली बघा.
मग ती म्हणते घरी यायचं, म्हणलं थंडीचे दिवस आहेत तिकडं, मग नंतर ये.
बोला ना होते काहीतरी, नुसते बघू राहिले.
काय बोलाव?
बोला ना काहीतरी.
तर मित्रांनो, आता आम्हाला जायचे घरी. 3 घंटे लागायचे जायला आपल्याला संभाजीनगरहून घनसंगीकडे.
3 घंटे. आ तू बोलती काही?
पोरगी रडायला लागली, उठली आता ती.
हो मित्रांनो, हे बघा आता आमची बाळ उठलं बघा,
आम्ही चाललो म्हणून ती उठली आता.
इकडे असं इकडे इकडे सगळे आता आमच्या दोघे व्हिडिओ काढायला आम्ही मला
आमचं बाळ, आमचं बाळ. तर मित्रांनो, माझ्या मम्मी पप्पा सुद्धा व्हिडिओ काढायचे, त्यांच्या व्हिडिओला चांगल्यापैकी सपोर्ट करा.
आता लय आता कामाला गुडघे दुखाले माझे, काम आहे ना मला बी आता
हे बघा आता यांना जायचंय घरी. तुम्हाला कसं जायचंय हो?
आता लगेच निघालोय आम्ही.
आता निघतो आम्ही.
हा, यांना जायचंय बघा आता.
शिर्डीत जायचं उद्या.
उद्या शिर्डीला जायचंय यांना. शिर्डीचा सुद्धा ब्लॉग व्हिडिओ येईन बघा यांचा. येणार आहे की नाही?
हो.
हा, येणार आहे. काही बोलता लास्ट?
काय नाही आता नाही रे गिरे करा मस्त वणी.
चला मित्रांनो, आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
चला बाया घरी आपल्या जायचंय, लय लांब जायचंय आपल्याला आता.
तर हे चालले बघा आता यांच्या घरी.
पोरगी झोपलेली आहे.
पोरगी झोपलेली, पोरगी येणार एक महिन्यानं आपल्या घरी.
हा, एक महिने येणार. मित्रांनो बघा आता हे चाललेले आहे बघा, ते बघा चालले ना.
हो.
बोला जसं काहीतरी आता ब्लॉग चेंज करून टाकायची इथं.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय बघा आपल्या गावाकडे, जालना जिल्ह्यात.
हा
इकडे बरे आपल्या इकडे काय ते लांब आहे, आता 3 घंटे लागते आम्हाला जायला. आणि आता यायला लागली ही आपली गाडी, मोठी गाडी नाही, ही गाडी आहे आपल्याकडे.
हा. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आता उद्याच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
इकडे आहे.